नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तीन पदरी चपात्या मऊ आणि लुसलुशीत कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. अगदी पीठ कसं मळायचं, पीठ मळण्यापासून ते चपाती पण कशी लाटायची, तर हे मी सगळं या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे पीठ चाळून मी घेतलेलं आहे आधीच आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, पिठामध्ये. आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मळताना एकदम पाणी टाकू नका, जसं लागेल असं थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण पीठ मळताना आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही. जसं पीठ मळ अर्धं असं मळून होईल ना तसं मग आपल्याला पाण्याचा अंदाज कळत जातो. तर असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे गव्हाचं पीठ एकदम बारीक दळलेलं असावं. जाडसर जर असेल पीठ तर आपल्या चपात्या अशा कडक होतात आणि एकदम बारीक जर पीठ दळलेलं असेल ना तर खूप छान चपात्या मऊ अगदी होतात. गहू कोणताही असू देत, तुमचं रेशनिंगचं जरी गहू असेल तरीसुद्धा चालेल, खूप छान चपात्या होतात. आपल्या करण्यावर आहे सगळं. तर हे आपलं असं पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हाताला चिकटलेलं पीठ पण असं सुकं पीठ लावून हात चोळून असं काढून घ्यायचं आहे सगळं. परातीला लागलेलं पण पीठ सगळं काढून घ्यायचं आहे. आणि याचा आपल्याला एक घट्टसर गोळा आधी मळून घ्यायचा आहे. बघू शकता असा घट्ट गोळा आहे, जास्त पातळही केलेलं नाही आहे मी पीठ. आता कुठल्याही गोष्टीमध्ये मेहनत केल्याशिवाय तर काही होत नाही, पीठ मळायला मेहनतच लागते. आणि हे पीठ जरा जास्त आहे म्हणून थोडा वेळ लागतोय. कमी पीठ असेल तर तुम्हाला अगदी कमी वेळेत तुम्ही पटकन करू शकता. किती घट्ट पीठ आहे बघा तुम्ही. आणि परत मी नंतर कसं मळणार आहे तेही बघा पुढे. तर हे असं थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि असं मुठीच्या साहाय्याने दाबून असं पीठ हे आपल्याला मऊ करायचं आहे.
अजूनही पीठ घट्टच आहे, थोडंसं पाणी लागेल अजून. परत थोडंसं पाणी असं टाकून परातीला जे काही चिकटलेलं पीठ आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली परात पण एकदम स्वच्छ होते. आणि पीठ परत असं मुठीच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. आता थोडंसं मऊ होत आलेलं आहे पीठ. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता वरून थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल लावून आपण पीठ व्यवस्थित पुन्हा सगळं तेल सगळीकडे पिठाला व्यवस्थित लागेल असं मळून घ्यायचं आहे. तर मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे. परातही अगदी स्वच्छ दिसते, बघू शकता तुम्ही, मस्त मऊ झालेलं आहे पीठ. आता हे आपण झाकण याच्यावरती झाकण ठेवूया आणि पंधरा ते वीस मिनटं आपण हे पीठ मुरायला ठेवूया. तर झालेले आहेत वीस मिनटं. तर बघू शकता पीठ आपलं चांगलं मुरलेलं आहे आणि मस्त मऊ झालेलं आहे आपलं पीठ. तर आपल्याला आधी गोळे करून घ्यायचे, त्याचे वेळ जर वाचवायचा असेल चपाती करताना तर आधी गोळे करून घ्या सगळे, म्हणजे मग चपाती लाटायला आपल्याला वेळ लागत नाही. तर मी आधी सगळे पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. बघा असे झालेले आहेत गोळे सगळे करून. तवा ठेवला इकडे गॅसवरती. आता चपाती लाटायला घेणार आहे आणि गॅस आपला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, एकदम बारीक गॅस पण करायचा नाही आणि एकदम फास्ट पण करायचा नाही. बारीक एकदम गॅस केला तर तुमच्या चपात्या एकदम वातड होतील, कडक होतील अशा, आणि गॅस फास्ट केला तर तुमच्या चपात्या करपून जातील. तर चपाती मी थोडीशी लाटून घेतलेली आहे, तिला तेल लावून असे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि पीठ लावून मी चपाती लाटून घेते. आणि चपाती लाटताना एक लक्षात ठेवायचं, चपाती ही दोन्ही बाजूने लाटायची व्यवस्थित, आलटीपलटी करून दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. म्हणजे फुगताना पण ती व्यवस्थित दोन्ही साईडने आपण पलटी केली तरी पण फुगते ती. आणि एकसारखी सगळीकडे लाटली गेली पाहिजे, कुठे जाड कुठे पातळ अशी नाही झाली पाहिजे.
आता इकडे चपाती लाटेपर्यंत आपला तवाही व्यवस्थित तापतोय. तव्याला आधी तेल लावून घेऊया थोडंसं आणि चपाती टाकूया तव्यावरती. दुसरी चपाती लगेच मी घेते लाटायला. आता पहिली चपाती तवा व्यवस्थित जर तापला असेल ना तर व्यवस्थित होतं, पण थोडा वेळ लागतो. म्हणजे एक चपाती तर आपली थोडीशी म्हणजे हे होते आणि तवा व्यवस्थित तापला की व्यवस्थित शेकली जाईल. थोडीशी चिकटलेली आहे खाली, पलटी करून घेऊ चपाती. तर बघू शकता एका साईडने छान शेकली गेली का ती मस्त फुगते अशी चपाती. आणि इकडे चपाती आपली शेकेपर्यंत पोळपाटावरती पण लाटून होतीये माझी. आता तेल लावून घेऊया चपातीला आणि पलटी करून घेऊया. बघू शकता मस्त फुगलेली आहे चपाती. दोन्ही साईडने चपाती व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. पहिली चपाती असल्यामुळे थोडासा वेळ लागतोय शेकायला. आता दुसऱ्या चपातीला एवढा वेळ लागणार नाही, ते त्यावेळेला आपला तवा एकदम व्यवस्थित परफेक्ट जसा हवा तसा तापलेला असेल. झालेली आहे चपाती एक आपली. आता दुसरी चपाती टाकून घेते मी तव्यामध्ये. दोन तीन चपात्या करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. इकडे तेल लावून झालं आपल्या चपातीला, लाटायला घ्यायची तोपर्यंत शेकते तव्यावरची आपली चपाती. पलटी करून घेऊया. तेल लावून घेते आणि चपाती पलटी करून घेते. बघा चपाती कशी मस्त अगदी टम्म फुगलेली आहे. आणि चपाती पलटी करतानाच तुम्हाला कळत असेल की ह्या चपात्या किती मऊ आहेत त्या. मस्त शेकलेली आहे, कुठे करपत नाहीये. आणि गॅस जर फुल केला आणि आपण शेकवत गेलो तर तवा पण आपला खराब होतो आणि चपाती पण करपून जाते. तर असं मीडियम आचेवरती जर ठेवलं ना तुम्ही गॅस, ॲल्युमिनियमचा तवा असेल तर तर एकदम व्यवस्थित आपल्या चपात्या होतात. लोखंडी तवा असेल तर त्याला गॅस फुल करावा लागतो.
तर नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा, पीठ मळून चपात्या करून, आणि कशा होत आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी गरमागरम चपाती चहाबरोबर खायला तर एकच नंबर लागते. आणि हा चहा चपातीचा पण मी व्हिडिओ आधी टाकलेला आहे, तोही बघा तुम्ही. आपल्या चपात्या कशा फुगतायत, मी कशी लाटते चपात्या ते तुम्ही बघतायच व्यवस्थित, आणि कशा फुगतायत मस्त एकदम मस्त शेकलेली आहे चपाती आपली, बघू शकता. आता ही शेवटची चपाती आपली अगदी टमटमीत फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. सगळ्या चपात्या माझ्या झालेल्या आहेत. आणि एवढ्या सगळ्या चपात्या करूनही माझा तवा बघू शकता तुम्ही असा लालसर जास्त झालेला नाही, कारण आपण मोकळाच ठेवलेला नाही तवा. तव्यातली चपाती शेकून झाली की लगेच लाटलेली आपण चपाती टाकतो, त्याच्यामुळे स्वच्छ तवा आहे. तर मस्त मंडळी आपल्या चपात्या अगदी मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.